शिरूर मतदारसंघाचा जेव्हा विचार करतो तेव्हा मला वाटतं की शिरूर मतदारसंघामध्ये जन्माला येणारा, शिरूर मतदारसंघामध्ये राहणारा, शिरूर मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करणारा आणि शिरूर मतदारसंघाचा मतदान करणारा हा महाराष्ट्रातला सगळ्यात नशीबवान माणूस आहे. कारण या शिरूर मतदारसंघात जगातली सर्वोत्तम अशी दोन प्रेरणास्थळं येतात. एक जुन्नरमध्ये शिवनेरी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थान आणि दुसरं वढू तुळापूरचं छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान स्थान. जेवढ्या जोरात टाळ्या वाजवल्यात तेवढ्या जोरात हाही प्रश्न विचारा की या दोन्ही प्रेरणास्थानांची राष्ट्रीय स्मारक का झाली नाहीत आजतागायत? 5 वर्षांपूर्वी ज्यांनी रायगडला येऊन छत्रपतींचा आशीर्वाद घेतला ते केंद्रात बसलेले असताना नंतर गेल्या 5 वर्षांमध्ये एकदाही त्यांना माझ्या शिवाजी महाराजांच्या जन्मोत्सवासाठी फिरकावंसं वाटलं नाही, हे सुद्धा प्रश्न जरूर विचारा. आणि म्हणून लोकशाहीची निवडणूक ही केवळ जनसंपर्क, मी लोकांमध्ये असतो या केवळ इतक्या भूलथापांवर करून चालत नाही. लोकशाहीची निवडणूक ही प्लॅनिंग, देशाच्या राजकारणाला दिशा देणाऱ्या प्लॅनिंगची निवडणूक असते. ही तुमच्या देशाच्या प्लॅनिंगनुसार, देशाच्या राजकारणातील योजनांनुसार त्या योजनांचा आपल्या मतदारसंघातल्या मतदारांना किती लाभ करून देता येईल आणि इथल्या मतदारांचं, इथल्या लोकांचं, नागरिकांचं राहणीमान सुकर आणि आणखी सुजलाम सुफलाम करण्यासाठी त्या योजनांचा किती मोठ्या प्रमाणावर वापर करता येईल या पद्धतीनं जी लढवली जाते ती लोकशाहीची निवडणूक असते.